कोटी रुपयाचा निधी समाज कल्याण विभागाचा जो सामाजिक विकासासाठी खर्च झाला पाहिजे तिथे फक्त कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे बाकीच्या सहा कोटी रुपये तुम्ही अधिकारी आमदार नितेश राणे आणि ठेकेदार तिघांनी मिळून खालेल्या आहेत आणि आम्हाला नाही याची जबाबदारी तुम्ही घ्या आणि त्या बँकचे आहेत त्या कुठल्या ग्रामपंचायतीने तुमच्याकडे मागितलेल्या नव्हत्या कोणी हो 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 त्या ठिकाणी डिमांडच नव्हती जनतेची मागणीच नव्हती ना त्या ठिकाणी अनु बाबासाहेब आंबेडकरांची अनुयाची मागणी होती ना समाज कल्याणच्या जनतेची होती ना दलित वस्तीची होती तुम्ही तुमच्यासाठी कामासाठी काम काढलेलं आहे पैसे काढण्यासाठी हे सगळा भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे आणि याला जबाबदार तुम्ही त्यामुळे पहिली जबाबदारी तुमची आहे जसं मगाशी सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं ज्यावेळी बँकचं सा उद्घाटन झालं त्यावेळी तिथे कोणशिला पाहिजे होती डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाज कल्याण विभागाच्या मार्फत या बँचे अशी कोणशिला पाहिजे होती आता तिथं कुठेही कोणशिला नाही कोनशिला तिथं नाही आहे मग हे सगळं जबाबदार म्हणजे त्या बँचेची किंमत ही दोन तीन हजार रुपये आहे तिथं तुम्ही साडे हजार रुपये खालवे अधिकारी ठेकेदार आणि आमदार नितेश राणे तिघांनी भ्रष्टाचार केलेला आहे पहिल्या द्या योग्य दर्जाच्या दर्जा कोटेड पावडर नाही त्या सगळ्या परत घ्या आणि नवीन बारा हजार रुपये जर किंमत असेल त्या किमतीच्या मामला तिथे पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचं नाव त्या ठिकाणी पाहिजे हे जर असेल तर काम करा पहिल्या परत घ्या परत घ्या पहिल्या ही जबाबदारी तुमची आहे आणि त्या भ्रष्टाचारी टिल्ल्याचं नाव कुठेही ठेवू नका शासनाचा पैसा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाईटचं युट्यूब चॅनल